छत्रपती संभाजीनगरमधील शिऊर बंगला पोलीस स्टेशन. दुपारची वेळ, वातावरण शांत होतं. बाहेर उन्हाच्या झळाळ्या होत असतानाच पोलीस स्टेशनच्या मुख्य गेटमधून एक तरुण आत येतो. अंगावर साधं पांढरं शर्ट पॅन्ट, केस थोडे विस्कटलेले, डोळ्यात थोडीशी चिंता, पण चेहऱ्यावर एक विचित्र शांतता. तो थेट रिसेप्शनवर जाऊन एकच वाक्य बोलतो, "मला साहेबांशी बोलायचंय, महत्त्वाचं आहे." त्याला आत नेलं जातं. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखंबेंसमोर तो बसतो आणि पहिल्याच वाक्यात म्हणतो, "साहेब, मी माझ्या प्रेयसीचा खून केलाय. तिचा मृतदेह मी दौलताबादच्या घाटात फेकलाय." क्षणभर रणखंबे साहेब काहीच बोलू शकत नाहीत. समोर बसलेला हा 21 वर्षांचा तरुण म्हणजे सुनील सुरेश खंडागळे. शांत आवाजात तो सगळं सांगू लागतो. त्याच्या तोंडून बाहेर येणारा प्रत्येक शब्द पोलिसांच्या मनाला हादरवून टाकतो. काही महिन्यांपूर्वीच सुनीलची ओळख झाली होती दीपाली गणेश आसवारशी. ती वयानं त्याच्यापेक्षा थोडीशी लहान, अवघी 19 वर्षांची, पण आधीच विवाहित होती. तिचा नवरा दुसऱ्या शहरात नोकरी करत होता. तिला 2 वर्षांची एक मुलगीही होती. त्यामुळे ती तिच्या आईजवळच छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत होती. सुरुवातीला दोघंही फक्त ओळखीचे होते. पण नंतर नजरा भेटू लागल्या, गप्पा वाढल्या आणि ओळखीचं रूपांतर हे नात्यात झालं. सुनीलनं तिला खरं प्रेम मानलं. तिच्या प्रत्येक बोलण्यावर विश्वास ठेवला. विवाहित असूनही त्यांच्यात अनैतिक संबंध हे सुरू झाले. तिनं जे मागितलं ते त्यानं दिलं. वेळ, लक्ष, प्रेम आणि मागेल तसे पैसे देखील. एक दिवस तिनं त्याच्याकडे थेट 50,000 रुपये मागितले. म्हणाली, "काही अडचणीत आहे. तू जवळचा आहेस माझा, मला मदत कर." सुनीलनं मागे पुढे पाहिलं नाही. पैसे उधार काढले आणि आपल्या प्रेयसीला दिले. त्यानंतर हळूहळू तिची पैशांची मागणी त्याच्याकडे वाढू लागली. पण आपली प्रेयसी आहे, आपल्यात संबंध आहेत. सुनील देखील तिला कधीच पैशांसाठी नकार देत नव्हता. पण आता तिला पूर्ण 1 लाख रुपये मला हवे आहेत असे तिनं त्याला सांगितलं. इतके 1 लाख रुपये माझ्याकडे नाही असे म्हणून त्यानं पैसे द्यायला तिला नकार दिला. आणि तेव्हाच त्याच्या त्या प्रेयसीची भाषा बदलली. तू जर मला पैसे दिले नाहीस तर मी पोलिसांकडे जाईल आणि तुझ्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करील, अशी धमकी ती त्याला देऊ लागली. तिच्या धमकीनं मात्र सुनील हादरला. त्यानं तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती रोज त्याला कॉल करून अशाच धमक्या देत राहिली. एक एक दिवस पुढे जात होता. तिच्या धमक्यांनी सुनीलच्या मनात विचारांचा गुंता वाढला होता.
24 जुलै रोजी सकाळी तिचा पुन्हा त्याला फोन आला. 1 लाख रुपये न दिल्यास आजच पोलीस स्टेशन गाठते. सुनील काही वेळ गप्प राहिला आणि मग तिला म्हणाला, ठीक आहे, देतो. पण त्याआधी तुझ्यासोबत थोडंसं बोलायचं आहे शेवटचं. आपण कुठेतरी बाहेर भेटू, घाटावर जाऊ. त्यांच्यात अनैतिक संबंध. त्याने तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या, म्हणून दीपाली लगेचच त्याच्यासोबत भेटायला तयार झाली. दोघेही त्याच्या गाडीवर दौलताबादच्या घाटात गेले. थोडंसं फिरले, बऱ्याच गप्पा मारल्या. नंतर पुढे थोडंसं चालत गेले आणि थोडंसं अंतर ओलांडून एका झाडाच्या आडोशाला ते दोघंही खाली बसले. एकांत साधण्यासाठी याआधीही ते असे भेटायचे, म्हणून दीपालीला या सगळ्या गोष्टींची सवय होती. तिथेही थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर तो तिला म्हणाला, मी तुझ्यावर खरं प्रेम केलं. तेव्हा दीपाली हसूनच त्याला म्हणाली, प्रेमात पैसे द्यावे लागतात. तेव्हा सुनील तिला म्हणाला, तू अजून खूप लहान आहेस, पण तरीही तू मला ब्लॅकमेल का करतेस? कुणी सांगत आहे का तुला असे करायला? तेव्हा ती म्हणाली, मला पैसे हवे आहे. मी कुणाचं ऐकून करू नाही तर कसंही करू, तुला काय करायचं? तू फक्त मला पैसे दे. नाही the less तर तुझं आयुष्य मी बर्बाद करीन. तिचं असं बोलणं ऐकून त्या क्षणीच सुनीलचा राग कोसळला. डोकं सुन्न झालं. त्यानं जवळच पडलेला मोठा दगड उचलला आणि तिच्या डोक्यावर मारलं. एकदा, दोनदा, तीनदा. ती किंचाळली, ती धडपडली, पण सुनील थांबला नाही. तिच्या डोळ्याखालचा प्रकाश मावळला. ती आता शांत झाली. सुनीलला काही कळेनासं झालं. त्यानं तिला ओढून झाडांमागे नेलं, झुडपांखाली फेकलं. तिथेच तिचा मृतदेह तसाच पडून राहिला आणि तो गाडी घेऊन तसाच घरी परतला. रात्री त्याला झोप लागत नव्हती. त्याच्या मनात विचारांचं वादळ होतं. मी गुन्हा केला, पण काय करू, माझ्यावर अन्याय झाला, आता काय करायचं? दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला. वडिलांच्या हातात त्यानं त्याच्या गाडीची चावी दिली. त्यांना एक मोबाईल घेऊन दिला आणि दुपारी तो तसाच पोलिसांकडे गेला आणि आपण काय गुन्हा केलाय त्याची कबुली त्यानं पोलिसांसमोर दिली. पोलीस निरीक्षक वैभव रणखंबे यांनी तात्काळ दौलताबाद पोलीस स्थानकात संपर्क साधला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक घाटात रवाना झालं. शोध मोहीम सुरू झाली आणि सुनीलनं दाखवलेल्या ठिकाणी दगडांखाली, झाडात, झुडपात लपवलेला दीपालीचा मृतदेह आढळून आला. चेहरा रक्तानं भरलेला, डोक्यावर खोल इजा आणि त्याचा चेहराही अश्रूत ओला झालेला.
सुनीलनं पोलिसांसमोर आपली संपूर्ण कबुली दिली. बलात्काराच्या गुन्ह्यापेक्षा खून करून टाकलेला गुन्हाच चांगला आहे माझ्यासाठी. किती दिवस हा त्रास सहन करणार? शेवटी संपवलं. आता त्याच्यावर IPC कलम 302 अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर त्याचं आयुष्य संपलं आणि त्याला धमकी देणाऱ्या दीपालीचंही. आज सुनील तुरुंगात आहे. कोर्टात केस सुरू झाली आहे. त्याने ज्या प्रेमासाठी स्वतःला दिलं त्याच प्रेमाने त्याला फसवलं आणि शेवटी नात्यांमधील फसवणूक आणि सुडाचं विष इतकं गडद झालं की ते हत्या बनून बाहेर आलं. ही सत्य घटना समाजाला विचार करायला भाग पाडते की प्रेमात अंध होणं खरंच योग्य आहे का? ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्यासाठी जीव देणं आणि त्याचा जीव घेणं याचा अर्थ काय? ब्लॅकमेलमुळे स्वतःचं आयुष्य संपवणं किंवा दुसऱ्याचं आयुष्य संपवून टाकणं हे कितपत योग्य आहे? प्रेमात फसवणूक झाली, आपलं आर्थिक नुकसान झालं तर तो गुन्हा आहे, पण त्या गुन्ह्याचं उत्तर स्वतः गुन्हेगार होणं हा एकच मार्ग नाही मित्रांनो. राग अनावर झाल्यानं सुनीलनं प्रेयसी दीपालीला कायमचं संपवलं, कारण ती तशा धमक्याच त्याला देत होती. पण त्याच्या जागेवर तुम्ही असते तर तुम्ही काय केलं असतं दीपालीसोबत? नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. दीपालीसोबत जे झालं ते योग्य झालं का? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.